चला मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. पहिली इंग्रजी विषयाचा आज आपला दिवस 12वा आहे. आपण D अक्षराची ओळख करून घेणार आहोत. D अक्षराचं फॉनिक्स शिकणार आहोत. D अक्षरापासून शब्द तयार करणार आहोत, त्या शब्दांचं लेखन करणार आहोत. नंतर स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर हे सर्व काही आपल्याला शिकायचं आहे, लिहायचं आहे. तर पटकन काय करायचं, बॉक्सची फोर लाईनची वही, पॅड, पेन्सिल, इरेजर घेऊन बसायचं आहे. मोबाईल पटकन लांब ठेवायचा, सबस्क्राईब बटनाला क्लिक करायचं, त्याच्या खालच्या घंटीला दाबायचं आणि इंग्रजीचा अभ्यास संध्याकाळी करायचा. ओके मुलांनो, आता आपण काय करू, पहिल्यांदा आपण जेवढे मूळ अक्षरं शिकलेली आहेत, अल्फाबेट शिकलेले आहेत, त्यांची स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर थोडी उजळणी करू. हे आहे P, capital P, small P, सेमच आहेत दोन्ही, फक्त त्यांचा आकार थोडासा लहान मोठा असतो. हे आहे कॅपिटल C, हे आहे आपलं small C, capital C, small C, capital I, हे आहे स्मॉल I, उलटं झालं की रे, capital I, small I, capital A, small A, capital A, small A, capital S, हे आहे small S, capital S, small S, capital M, हे आहे small M, capital M, small M, capital T, small T, हे आहे कॅपिटल T आणि हे आहे आपलं स्मॉल टी, कॅपिटल के आणि हे आहे स्मॉल के, कॅपिटल के आणि हे आहे आपलं स्मॉल के, कॅपिटल एन, उलटं झालं, capital N, small N, capital N, small N, capital E, small E, capital E, small E, हे आहे कॅपिटल R आणि हे आहे small R, capital R, small R. आज आपण शिकणार आहोत कॅपिटल D, कॅपिटल D आणि स्मॉल d, हे आहे D आणि हे आहे आपलं स्मॉल d. बरोबर असंच असतं. Small d, capital D, small d, capital D, small d. हे कोणतं D आहे? कॅपिटल, मोठ्या ABCDतलं, पहिल्या ABCDतलं. आणि हे दुसऱ्या ABCDतलं म्हणजे small d. Capital D, small d, capital D, small d. Okay, capital D, small d, capital D, small d. आलं सगळ्यांच्या लक्षात? चला आता आपण ना पुढं कॅपिटल आणि स्मॉल लेटर शिकू. तर मुलांनो, हे मी तुमच्यासाठी लिहिलेले आहे. त्याच्यामध्ये कॅपिटल D आणि स्मॉल d किती आहेत आपल्याला शोधायचे. किती आहेत बघा बरं, तुम्ही मोजा. कॅपिटल D किती आहेत आणि स्मॉल d किती आहेत, पाहिलं का? तर मी मोजते. कॅपिटल D बघा, ही एक कॅपिटल D आहे. Capital D, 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 D. किती D आहेत कॅपिटल? 1, 2, 3, 4, 5. कॅपिटल D किती आहेत? 5. 1, 2, 3, 4, 5. 5 कॅपिटल D आहेत. आणि स्मॉल d किती आहेत? 1, 2 आणि 3. स्मॉल d किती आहेत? 3. 1, 2, 3. 3 स्मॉल d आहेत. आणि कॅपिटल D बघा, 1, 2, 3, 4, 5. कॅपिटल D 5 आहेत आणि स्मॉल d 3 आहेत. ओके, तर मुलांनो आता आपल्याला कॅपिटल D आणि स्मॉल डीच्या काय करायच्या आहेत? जोड्या लावायच्या आहेत. कॅपिटल D आणि स्मॉल डीच्या काय करायच्या? जोड्या लावायच्या आहेत. आता हे आहे आपलं कॅपिटल D आणि हे आहे स्मॉल d. कॅपिटल D आणि हे आहे स्मॉल d. तर आपण याच्या जोड्या जोडू. कॅपिटल D आणि हे स्मॉल d, capital N आणि हे आहे आपलं small n, capital A, small a, capital T, small t, capital T आणि हे आहे आपलं स्मॉल टी. यांची आपण जोडी लावली. Capital E, small e, capital E आणि स्मॉल ई ह्या अशा आपण जोड्या लावलेल्या आहेत. Capital D, small d, capital N, small n, capital A, small a, capital T, small t, capital E आणि हे आहे स्मॉल ई. कळालं सगळ्यांना? तर मुलांना आपल्याला कॅपिटल D आणि स्मॉल d आता लिहायचं आहे.
Capital D, small d, capital D, small d, capital D, small d, capital D, small d, capital D, small d. खूप हळूहळू लिहायचे तुम्हाला, अजिबात घाण अक्षर द्यायचं नाही, खूप खूप हळू लिहायचे. Capital D, small d, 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 capital D, small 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 D, capital D आणि हे आहे आपलं स्मॉल D. Capital D आणि स्मॉल D. वाचत लिहायचं. वाचल्यानं आपण खूप हुशार होतो, माहिती आहे का तुम्हाला? वाचत लिहिलं ना आपण खूप हुशार होतो. जे मुलं वर्गात, तुम्ही लक्ष द्या, जे मुलं वाचत लिहित नाहीत ना ते खूप ढ असतात आणि जे मुलं वाचत लिहितात. तर मुलांना, तुम्हाला एक समजलेलं आहे की अक्षरांचे नाव वेगळं असतं आणि आवाज वेगळा असतो. अक्षरांचं नाव वेगळं असतं आणि आवाज वेगळा असतो. जसं तुमचं नाव वेगळं असतं आणि तुम्हाला आईवडील वेगळ्या नावानं हाक मारतात. एखाद्याचं नाव जर समजा शौर्य असेल तर त्याला घरामध्ये दादा, दादू, भैया किंवा छोट्या, गोट्या असे वेगवेगळे नाव असतात, पिल्या. पण तुमचं नाव काय असतं? शौर्य. पण तुम्हाला काय म्हणतात घरामध्ये? दाद्या, भैया, पिल्लू, छोट्या, गोट्या असे वेगवेगळे नाव असतात. तसंच आहे हे अक्षरांचं सुद्धा. त्यांची अक्षरांची नाव वेगळी पण आवाज हा वेगळा आहे. त्यांना वेगळ्या आवाजानं बोलवलं जातं. आता हे आहे ए. एचा आवाज ॲ, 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 ॲ.
ॲ. मी जी ह्या कृती करते तुम्हाला सुद्धा कृती करायची आहेत, कारण की ह्या कृती केलं तर तुम्हाला हे कधीच ह्यांचे आवाज विसरणार नाहीत. हे आवाज तुमचे चांगलं लक्षात राहावं म्हणून मी ह्या कृती करते. ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ. पुढचं आपलं अक्षर आहे सी. सी. सीचा आवाज काय? कॅ, क, क, क. हे आहे टी. टीचा आवाज काय? ट, ट, ठ, ट, ट. हे आहे यस. यसचा आवाज काय? पुढचं आपलं अक्षर आहे पी. पीचा आवाज काय आहे? प, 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 प. पुढचं आपलं अक्षर आहे आय. आयचा आवाज काय? E, E, E. पुढचं आपलं अक्षर आहे एन. एनचा आवाज काय आहे? उम, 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 उम. ओठातून आवाज काढायचा नाही, पण मनातल्या मनात मोठ्यानं न म्हणायचं. मनातल्या मनात म्हणजे ओठाच्या आतमध्ये नचा उच्चार करायचा, पण ओठ उघडायचे नाहीत. बरोबर आपला नचा ध्वनी येतो. पुढं आहे के, क, क, क. हे आहे आर. काय आहे? आर. पण आरचा आवाज काय? र, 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 र. हे आहे ई. ईचा आवाज काय आहे? ए, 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 ए. हे अक्षर आहे आपलं यम. कोणतं अक्षर आहे? यम. आणि यमचा आवाज काय? पुढचं आपलं अक्षर आहे D. कोणतं अक्षर आहे? D. आता डीचा आवाज कसा आहे? ड, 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 ड. डीचा आवाज कसा आहे? ड, ड, ड. आलं लक्षात? चला आता आपण शब्द तयार करू. आपण काय शिकलेलो आहोत की अक्षरांचे नाव वेगळे असतात आणि त्यांचे आवाज वेगळे असतात. हे आहे आपलं यस. पण यसचा आवाज काय आहे?
हे आहे ॲ. ए, एचा आवाज काय आहे? ॲ. आणि हे आहे D. डीचा आवाज काय रे? ड. स, ॲ, ड. स, ॲ आणि हे आहे ड. सॅड. स, ॲ, ड, सॅड. आता स्मॉल लेटरमध्ये बघू आपण. हे आहे एस. एसचा आवाज काय? हे आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ. आणि हे आहे ड. ड. डीचा आवाज काय? ड. स, ॲ, ड, सॅड. पुढचा आपला शब्द आहे बघा ई. ईचा आवाज काय आहे? ए. ईचा आवाज काय आहे? ए. हे आहे एन. एनचा आवाज काय? न. आणि हे आहे D. डीचा आवाज ड. ए, न, ड. हे स्मॉल झालं, कॅपिटल काढायचे. ई, ए, न, ड, एंड. हे स्मॉल ई आहे. ईचा आवाज काय? ए. हे आहे एन. एनचा आवाज काय? न. आणि हे D. डचा आवाज D. डीचा आवाज ड. ए, न, ड, एंड. ए, न, ड, एंड. असे शब्द तयार होत असतात बाळांनो. किती सोपं आहे बघा बरं. पुढचा शब्द आहे आपला बघा D. डीचा आवाज काय? ड. आयचा आवाज काय? ई. आणि हे D. डीचा आवाज ड. ड, ई आणि हे ड. ड, ई, ड, did. ड, ई, D, ड, did. Small लेटरमध्ये बघू. हे आहे D. डीचा आवाज काय? ड. हे आहे I. आयचा आवाज काय आहे? ई. आणि हे आहे ड. D. डीचा आवाज काय? ड. D E ड, did. D E ड, did. पुढचं आपलं अक्षर आहे यम. यम. यमचा आवाज काय आहे? म. म. एचा आवाज ॲ. ॲ. म, ॲ. आणि डीचा आवाज काय? ड.
म ॲ ड मॅड. म ॲ ड मॅड. आता स्मॉल लेटरमध्ये बघू. ह्या यमचा आवाज काय? म ॲ आणि हे आहे D. डीचा आवाज काय? ड. म ॲ ड मॅड. पुढचं आपलं अक्षर आहे बघा ॲ. ए. एचा आवाज काय? ॲ. एन. एनचा आवाज काय? न. आणि D. डीचा आवाज काय? ड. हे कॅपिटल घ्यायचं राहिलं. A N D ॲ न ड अँड. ॲ न ड अँड. आता स्मॉल लेटरमध्ये बघू. हे आहे ए. एचा आवाज काय? ॲ. हे आहे एन. एनचा आवाज काय? न. आणि हे आहे D. डीचा आवाज काय? ड. ॲ न ड अँड. तर मुलांनो, तुम्हाला आता माझ्यासोबत शब्द वाचत लिहायचे. हे आहे यस. यसचा आवाज काय आहे रे? स. हे आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ. आणि हे आहे D. डीचा आवाज काय? ड. स ॲ ड सॅड. चला लिहूत आपण. स ॲ ड सॅड. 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 स ॲ आणि हे ड सॅड. स ॲ ड सॅड. आता हे आहे ए. ई. ईचा आवाज काय रे? ए. हे आहे एन. एनचा आवाज काय? न. आणि हे आहे D. डीचा आवाज काय? ड. ए न ड end. E N D end. A N ड end. A N ड end. A N ड एंड.
A N D end. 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 चला आता पुढचा शब्द आहे आपला D. डीचा आवाज काय? ड. ईचा आवाज काय? आयचा आवाज ई आणि हे डीचा आवाज ड. ड ई ड did. ड ई ड did. चला वाचत आपण. ड ई ड did. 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 पुढचं अक्षर आहे बघा यम. यमचा आवाज काय? एचा आवाज ॲ आणि डीचा आवाज ड. म ॲ ड मॅड. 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 पुढचं आपलं अक्षर बघा, ए. एचा आवाज काय? ॲ. एन, एनचा आवाज काय? न. आणि डीचा आवाज काय? ड. ॲ न ड अँड. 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 अशा पद्धतीनं आज आपण बापरे 5 शब्द लिहिलेत. बघा आता कोणकोणते लिहिले? S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. Okay. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and. S A D sad, E N D end, D I D did, M A D mad, A N D and.